अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथंच रडला होता. जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथंच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा बादशाह्याशी याच मातीत लढला होता, याच मातीत लढला होता. 2 फेब्रुवारी 1630 रोजी त्या क्षितिजावर एक लखलखता तळपणारा सूर्य जन्माला आला. शिवाजी महाराज जगातला एकमेव असा राजा आहे तो दुश्मनांच्या आईचा सुद्धा सत्कार करतो. खायचं, प्यायचं, झोपायचं आणि गनिम दिसलं की कापायचं. पाच त्याला सहा वेगवेगळी नावं देऊन शिवाजी महाराजांनी तेव्हा खेळलेलं राजकारण, हे राजकारण राज केसरी सिंगाचं दहन नाही चालू. राज केसरी सिंगाची बायको चंदाराणीनं जोहार केला राजा. हे राज्य व्हावं हे तो स्त्रींची इच्छा. निसत्व, निस्तेज आणि मुर्दाड झालेल्या समाज मनावर स्वातंत्र्य विचारांचं सिंचन करून या मातीला स्वराज्य इच्छुक बनवताना सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून आणि बारा मावळ प्रांतातील डोंगर दऱ्यातून आणि कड्या कपारीमधून फिरताना माणसं मिळवणं, मिळून ती जोडणं आणि जोडून या स्वराज्याच्या कामी लावणं हा शिवधनुष्य अखंड लिले आपल्या खांद्यावरती पेलणाऱ्या जगाला विश्ववंदनीय असणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ. प्रतिभा चंद्रलेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाह सुनो शिवशैश्चा पुत्रा भद्राय राजते असं म्हणत जगाच्या पाठीवरचा एकमेव बाप ज्यानं आपल्या पोराच्या कर्तृत्वाची भविष्यवाणी तो लहान असतानाच केली. काय प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेकलेप्रमाणे शहाजीचा पुत्र शिवाजी एक दिवस असं साम्राज्य उभं करणार जे या जगाला विश्ववंदनीय होणार असं म्हणणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव बाप शहाजीराजे भोसले. हैदराबादहून निघताना शहाजीराजे जिजामातांना म्हणतायत, जिजा ही मुद्रा घ्या हातामध्ये, ही मुद्रा हातामध्ये घ्या आणि तुमच्या पोटामध्ये डरकाळी फोडणाऱ्या सिंहाला तो या पृथ्वीच्या पटलावर जन्माला आल्याच्या नंतर सांगा की हे स्वप्न तुला घालून दिलंय, ही महत्वाकांक्षा तुला घालून दिले, ही महत्वाकांक्षा, हे स्वप्न तुला पूर्ण करायचंय आणि एक दिवशी या पृथ्वीच्या पटलावर, या भूमंडळावर, या पारतंत्र्याला तुला घालवायचंय. 750 वर्ष मुघलवर ज्या मुघलांनी इथं अत्याचार केले, ज्या मुघलांनी या मातीला काळ्या अंधारामध्ये लोटलं, क्षितिजावर त्यांचा वर आलेला चांद क्षितिजा पलीकडे तुला तो सारायचा आहे. हे शिवाजी महाराज जेव्हा जन्माला आले होते तेव्हा याच पुण्याच्या मातीमध्ये गाढवाचा नांगर रावारायाने फिरवलेला होता. गाढवाचा नांगर फिरवला होता. ज्या मातीला श्राप होता की इथं जो कोणी वस्ती करेल ना त्याचा नायनाट झाल्याशिवाय राहणार नाही, असा श्राप असणाऱ्या या मातीमध्ये जिजामातांनी आल्या, जिजामाता आल्या आणि त्यांनी सांगितलं, मी सांगते म्हणून या, मी म्हणते म्हणून करा. आणि प्रत्येक एक जणाच्या मनामध्ये आत्मविश्वास ठासून भरला आणि हळूहळू या पुण्यामध्ये वस्ती होऊ लागली. आजच्या तत्कालीन काळामध्ये तुम्ही पहा, खेड शिवापूर पासून इकडं फुलगाव पर्यंत आणि इकडं खडकवासला पासून लोणी काळभोर पर्यंत एवढं मोठं पुणे पसरलंय. हे पसरलं त्याची पुण्याई जिजामातांमुळं.
तिथून गाढवाचा नांगर फिरवला गेला होता, तिथूनच सोन्याचा नांगर जिजामातांनी फिरवला आणि सगळ्याला असं दाखवून दिलं की मातीमधून सुद्धा सोनं पिकवलं जातं. याच त्या मातीमध्ये 350 वर्षांपूर्वी सोनं पिकायला सुरुवात झाली. शिवाजी महाराजांनी उठावं, एखाद्या डोंगर दऱ्यामधून कड्याकपारीमधून फिरावं, फिरत असताना त्यांना कधी कोंढाण्यावर कधी फडकणारा तो हिरवा ध्वज दिसायचा. कोंढाण्यावर शिवाजी महाराजांना फडकणारा हिरवा ध्वज दिसायचा, कधी राजगडावर दिसायचा, कधी तोरण्यावर दिसायचा. शिवाजी महाराजांना वाटायचं आता जाऊन तो हिरवा ध्वज उतरावा आणि तिथं भगवा ध्वज लावावा. पण शिवाजी महाराजांचे एक हात जणू काय दगडाखाली अडकले होते. अशी वाचवावा का जीव वाचवावा अशी परिस्थिती तेव्हा झालेली होती. आणि ही सगळी परिस्थिती ज्यांनी केली ते इस्लामी आक्रमक. इस्लामी आक्रमकांचं एक वैशिष्ट्य असायचं, जेव्हा केव्हा ते आक्रमणाला यायचे ना तेव्हा त्यांच्या एका हातामध्ये तलवार तर एका हातामध्ये कुराण घेऊन यायचे. समोर त्यानं धर्म स्वीकारला तर त्याच्या हातात कुराण द्यायचे, त्याने धर्म नाकारला तर त्याचा शिरच्छेद करायचे. हा 8व्या शतकात आक्रमणाला सुरुवात करून खिलजी पासून 17व्या शतकापर्यंत औरंगजेबापर्यंत मुघलांनी या मातीचा नायनाट करून टाकला होता. सर्वत्र गडद अंधार पडला होता, सर्वत्र काळोख पसरला होता. तिमिरातून तेजाकडे नेणारा एक सुद्धा दिवा त्या मातीमध्ये नव्हता. पण शहाजीराजांनी शिवाजीराजांच्या मनगटामध्ये ते स्वप्न पेरलं होतं. 19 फेब्रुवारी 1630 रोजी त्या क्षितिजावर एक लखलखता तळपणारा सूर्य जन्माला आला. त्या सूर्यानं खऱ्या अर्थानं या मातीला प्रकाश दिला. तिमिरातून तेजाकडे घेऊन जाणारा दिवा त्या दिवशी जन्माला आला आणि त्यानं या सह्याद्रीच्या मातीमधून स्वराज्याची प्रस्थापना सुरू केली. खऱ्या अर्थानं त्या रोहिडेश्वराच्या शिवलिंगावर स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालून ज्या राजानं स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली ते छत्रपती शिवाजी महाराज आज आमचे आदर्श आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या रक्ताचा अभिषेक त्या रोहिडेश्वराच्या शिवलिंगावर केला. हे राज्य व्हावं हे तो श्रींची इच्छा. कुणाची इच्छा? हे राज्य व्हावं हे तो श्रींची इच्छा. ती स्त्री म्हणजे कोण? तर त्या जिजाऊ आऊसाहेब. आणि त्यांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी आलिंगन द्यावं, 5 शायांना आलिंगन द्यावं. अरे जिंकून देखील दुनिया सारी, सिकंदर इथंच रडला होता. जिंकून देखील दुनिया सारी, सिकंदर इथंच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा 5 शायांशी याच मातीत लढला होता, याच मातीत लढला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थानं 5 शाह्यांना आलिंगन दिलं होतं. एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल 5 शाह्यांना शिवाजी महाराजांनी आलिंगन द्यावं. 16 वर्षाचं वय त्या शिवाजी महाराजांचं. अजून काय करायला पाहिजे या 16व्या वर्षी? असं म्हटलं जातं 16वं वरीस धोक्याचं. पण दादांनो, 16वं वरीस धोक्याचं नाही, 16वं वरीस हे मोक्याचं आहे. आणि या वयामध्ये खऱ्या अर्थानं या जगाच्या पटलावर आदर्श व्यक्तिमत्वांनी क्रांती घडवल्यात. मग ते शिवाजी महाराज असू द्यात, छत्रपती संभाजी महाराज असू द्यात, शाहू महाराज असू द्यात, तिकडं असणारे भगतसिंग असू द्यात, तिथं असणारे संत तुकाराम असू द्यात, संत नामदेव असू द्यात, प्रत्येक एक आदर्श व्यक्तिमत्वानं 16व्या वर्षामध्ये क्रांती घडवली. हे तेच वय आहे ज्या वयामध्ये आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होत असते आणि क्षमता आपल्यामध्ये निर्णय निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण झाल्याच्या नंतर आपण पहिलं पाऊल कुठलं टाकतो, हे पहिलं पाऊल आपलं भविष्य ठरवत असतं. शिवाजी महाराजांनी पाऊल टाकलं होतं, इथून तिथून सगळ्या दख्खनमध्ये आग लागली. तशी आग प्रत्येक एक मराठी मावळ्याच्या, प्रत्येक एक मराठी मनाच्या मनामध्ये लागावी आणि अख्खा दख्खन पेटून उठावा. तसं तानाजी, बाजी, येसाजी, मुरारबाजी अशी रक्तानं पेटलेली माणसं शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावून या स्वराज्याच्या रणसंग्रामामध्ये, या एवढ्या मोठ्या क्रांतीमध्ये सहभागी झाले. कधीतरी शिवाजी महाराजांनी उठावं, सह्याद्रीमध्ये फिरायला निघावं आणि फिरता फिरता शिवाजी महाराजांच्या लक्षात यावं, हा समोरून येणारा जो दिसतोय ना, हा मला माझ्या स्वराज्यात पाहिजे. हा जो समोरून येणारा दिसतोय ना, हा मला माझ्या स्वराज्यात पाहिजे. एक दिवशी शिवाजी महाराज असंच एका बाजारपेठेमध्ये गेले. समोरून येणारा एक त्यांना एक पोरग दिसलं, 16-17 वयाचं ते पोरग शिवाजी महाराजांना दिसलं. शिवाजी महाराजांनी त्याला म्हटलं, इकडे. शिवाजी महाराज बघताच तो पोरग पळत आलं. शिवाजी महाराजांना मुजरा केला. काय राज असं म्हणत शिवाजी महाराजांनी त्याला विचारलं, काय नाव रे तुझं? तसं तो पोरगा म्हटला, माझं नाव संभाजी कावजी. काय करतोस म्हटलं. काय नाही राज, खातो पितो आणि झोपतो, एवढंच. मग येतो का माझ्या स्वराज्यात? येतो का या स्वराज्यात येतो का? अरे 750 वर्षाचं पारतंत्र्य आपल्याला घालवायचंय, येतोस का माझ्या स्वराज्यात? आणि तो संभाजी कावजी म्हणतो, यावा ना, येतो ना राज, काय करायला लागल मला सांगा ना राज. तसं राज म्हणतात, काय नाही, खायचं प्यायचं झोपायचं आणि गनिम दिसलं की कापायचं, बास, याच्या पलीकडे दुसरं काहीच करायचं नाही. शिवाजी महाराजांनी अशी माणसं गोळा केली, एक एक करत तानाजी, बाजी, येसाजी, मुरारबाजी सगळी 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 माणसं शिवाजी महाराजांच्या खांद्याला खांदा लावायला लागली आणि स्वराज्यामध्ये यायला लागली. शिवाजी महाराजांनी शपथ घ्यावी, शिवाजी महाराजांनी आलिंगन द्यावं, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवावी आणि हळूहळू हळूहळू या दख्खनच्या मातीमधून, या सह्याद्रीच्या मातीमधून, या महाराष्ट्राच्या मातीमधून एक ठिणगी पाडावी. शिवाजी महाराजांना माहित होतं राख झालेल्या मातीतून पेटून कसं उठावं. शिवाजी महाराजांना बरोबर माहित होतं की राख झालेल्या मातीतून पेटून कसं उठावं. आणि ते शिवाजी महाराजांनी पेटून उठले आणि समस्त दख्खनला आग लागली. असे प्रत्येक एक मावळ शिवाजी महाराज गोळा करत गेले, एक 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 करत मावळे येत गेले. स्वराज्य विस्तारित होत चाललं. एक एक करत शिवाजी महाराज गडकिल्ले जिंकत गेले. शिवाजी महाराजांना कळून चुकलेलं होतं की हे स्वराज्य वाढवायचं असेल ना तर गडकिल्ले घ्यावे लागतील. शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं तोरण बांधलं तर तोरणा किल्ला घेऊन शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला घ्यावा. शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला झाला की लागली दुसरा किल्ला घ्यावा, दुसरा झाला की तिसरा, तिसरा झाला की चौथा, असं करत करत शिवाजी महाराजांनी 1 2 3 4 नाही 12 किल्ले गेले. आणि शिवाजी महाराजांनी एक दिवशी असंच प्रबळगडावर जाण्याची मोहीम आखली. शिवाजी महाराजांना माहित होतं, शिवाजी महाराजांना खबर लागलेली होती त्या प्रबळगडावर मोठ्या प्रमाणात खजिना आहे.
त्या प्रबळगडावर मोठ्या प्रमाणात शिबंदी आहे. शिवाजी महाराजांना ठाऊक होतं या गडावर सैन्य मोठ्या प्रमाणात आहे, गड घ्यायला आपल्याला 1-2 नाही 3 तास तरी लागतील. शिवाजी महाराज त्या बेतानं गडावर 1500 घोडी चालून लावतात. शिवाजी महाराज सकाळी घोडी चालून लावतात. शिवाजी महाराज प्रबळगडाच्या त्या पायथ्याला उभा राहतात आणि 1 तास गेला, 2 तास गेले, 3 तास गेले, तरी सुद्धा गडावरून कुठलीच खबर खाली आलेली नव्हती. एवढ्या समोरच्या झाडीमधून मदारे मेहतर आले. मदारे मेहतर आले, शिवाजी महाराज म्हणू लागले, राज आपण गड काबीज केला, पण राज गडाचा ठाणेदार केशरी सिंग शरण येत नाही. राज त्यांना आपलं कैक मावळ खर्ची घातलं, कैक मावळ आपलं खर्ची घातलं. राज तो राजपूत आहे, तो शरण येत नाही. शिवाजी महाराजांनी विचारलं, शरण येत नाही मग काय केलंस त्याचं? गडावर हा भगवा तर मला फडकताना दिसतोय, मग गड ताब्यात घेतला तरी कसा? राज केशरी सिंग शरण येत नव्हता, त्याला आम्ही लय विनवण्या केल्या पण तो शरण येत नव्हता. शेवटी आपल्या दादूजीनं दानपट्ट्याचा एक पट्टा फिरवला आणि आंब्याच्या कैरीप्रमाणे त्याचं मुंडकं एका झपक्यामध्ये शेजारच्या झाडीमध्ये उडून लावलं. राज केशरी सिंगाचा मृत्यू झाला. केशरी सिंग शरण आला नाही. शेवटच्या श्वासापर्यंत तो केशरी सिंग राजपूत रक्ताला इमानी बाळगून राहिला, शरण आला नाही राज. पण आपण गडावर भगवा फडकला, आपलं सुद्धा मावळ खर्ची गेलं. शिवाजी महाराजांना हे कळालं. शिवाजी महाराज लागलीच गड चढायला लागले. शिवाजी महाराज गड चढत असताना समोरून तानाजी मालुसरे खाली येत होता. शिवाजी महाराजांनी त्याला पाहिलं. शिवाजी महाराज म्हटले, तानाजी गडावरून मला धूर निघताना दिसतोय, धूर का केशरी सिंगाचं दहन चालू आहे? तानाजी मालुसरे म्हणले, नाही राज, केशरी सिंगाचं दहन नाही चालू. राज केशरी सिंगाची बायको चंदाराणीनं जोहार केला. राज जोहार म्हणजे चंदाराणी सती गेलेली होती. शिवाजी महाराजांना हे कळालं. शिवाजी महाराजांच्या तळपायाच्या जणू काय मस्तकाला जावी. शिवाजी महाराज तानाजी कळाले, तानाजी तुम्ही तिथे असताना सुद्धा आमच्या धर्माच्या बहिणीला, वाचवू शकला नाही. अहो माझ्या स्त्रिया या स्वतःची बांगडी फुटल्याच्या नंतर स्वतःचा जोहार करून घेतात. याचं कारण येणारा आक्रमक, येणारा समोरचा दुश्मन आपल्या कायेला स्पर्श करू नये या आशेनं तुम्ही स्वतःचा जोहार करून घेता. पण समोरून येणारा शत्रू, समोरून येणारा सैन्य, समोरून येणारा दुश्मन हा तर मराठा आहे ना. मराठ्यांच्या देवाऱ्यातील देवता ही स्त्री असते. मराठ्यांच्या देवाऱ्यातील देवता ही स्त्री असते आणि स्त्रीचा मान सन्मान या मातीमध्ये आम्ही करत असतो. तानाजी त्या चंदाराणीला सांगायला पाहिजे होतं, तुम्ही थांबवायला पाहिजे होतं, झेप घेऊन त्या चंदाराणीला थांबवून सांगायला पाहिजे होतं, ताई ताई जोहार करू नकोस, शिवाजी राजा आहे ना तो परस्त्रीच्या सावलीला सुद्धा धक्का लावत नाही. ताई तू जोहार करू नकोस. पण राजा तिने ऐकलं नाही माझं. राजा तिने जोहार केला. राजा तुम्ही गडावर चला. तिचे चौतारा तिथं आहे राजा, तिथं अजून सुद्धा राख दिसते. राजा शिवाजी महाराज गडावर गेले. गडावर गेल्यानंतर गडा दरवाजा उघडला आणि दरवाजामध्ये चौताऱ्यामध्ये त्या चंदाराणीची राख दिसली. शिवाजी महाराजांनी त्या राखेला लांबूनच नमस्कार केला आणि शिवाजी महाराज जणू काय मनोमन म्हणतायत, ताई मला माफ कर, मी तुला वाचवू शकलो नाही. तुझ्या मनामध्ये कदाचित ही शंका असावी की समोरून येणारा शत्रू, समोरून येणारा दुश्मन माझ्या कायेला स्पर्श करेल, पण ताई तसं काहीच केलं नसतं.
तसं काहीच केलं नसतं, तुझ्या सावलीला सुद्धा धक्का मी लागू दिला नसता. ताई, या मातीमध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हे जे मी स्वराज्य संकल्पिले ना, हे मी नाही तर माझ्या आईने संकल्पिलेलं आहे. आणि माझ्या आईने मला सांगितलेलं आहे की परस्त्रीला माते समान म्हणायचं, परस्त्रीला माते समान म्हणायचं. लहानपणी एकदा आमच्या महालामध्ये सहज मी नृत्य पाहायला गेलो होतो. सहज नृत्य पाहायला गेलो होतो, मला कळत नव्हतं, लहानपणी मला समजत नव्हतं. चुकून मी नृत्याच्या दालनामध्ये गेलो आणि समोर स्त्रिया नाचत होत्या. जिजामातांना माझ्या आईला कळालं की मी तिथं नृत्य पाहायला गेलो. ही खबर जिजामातांना लागली आणि जिजामातांनी लागलीच मला बोलून घेतलं, एक कानठळीत वाजवली आणि सांगितलं की तुला स्वराज्य उभं करायचंय, तुला या मराठ्यांचं साम्राज्य उभं करायचंय, या मातीमध्ये जो अत्याचार चालू आहे, या मातीमध्ये जो अन्याय चालू आहे ना, हा अन्याय तुला दूर लोटायचा आहे आणि इथं तुला प्रकाश आणायचा आहे. तिमिरातून तेजाकडे जाणारा दिवा तुला व्हायचा आहे. बाळा शिवबा, परस्त्रीला नेहमी माते समान मानायचं, परस्त्रीला नेहमी माते समान मानायचं, कधीच तिची अवहेलना करायची नाही, कधीच तिचा अपमान करायचा नाही. ही शिकवण शिवाजी महाराजांना जिजामातांनी दिली होती. म्हणून कदाचित शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य, हे संकल्पिलेलं हिंदवी स्वराज्य कुठंतरी संकेतानं त्या ठिकाणी झेप घेत होतं, गरुड झेप घेत होतं. आणि ज्या दिवशी शिवाजी महाराजांनी प्रबळगड ताब्यात घेतला, शिवाजी महाराजांनी त्या चौथऱ्यामध्ये त्या ताईला नमस्कार केला. राख झालेली तिची, शिवाजी महाराजांनी तिला नमस्कार केला. तिच्या शेजारीच त्या केशरी शिंगाची आई स्वतःच्या नातवंडासोबत तिथे बसलेली होती. शिवाजी महाराजांनी तिला चोळी बांगडी दिली आणि तिच्या माहेरी बुलढाण्याला तिला वापस पाठवलं. आणि शिवाजी महाराज जगातला एकमेव असा राजा आहे जो दुश्मनांच्या आईचा सुद्धा सत्कार करतो, दुश्मनांच्या पत्नीचा सुद्धा सत्कार करतो. असा कुठलाच राजा तुम्हाला बघायला भेटणार नाही. असं म्हटलं जातं the great 17, the great 17. जगाच्या पाठीवर अनेक राजे होऊन गेले, अनेक राजे होऊन गेले. या जगाच्या पाठीवर अनेकांनी त्यांच्या याद्या बनवल्या, हा राजा श्रेष्ठ, तो राजा श्रेष्ठ, तो राजा श्रेष्ठ. पण त्या श्रेणीमध्ये कुठे शिवाजी महाराजांचं नाव दिसत नाही. मग माझे शिवाजी महाराज काय श्रेष्ठ नाहीत का? माझे शिवाजी महाराज काय आदर्श नाहीत का? आहेत. पण जगाच्या पाठीवरचा एकमेव राजा आहे जो वतनदाराचा पोरगा होता, तो छत्रपती झाला आणि या मातीमध्ये ते स्वराज्य उभं केलं, त्या दीनदलित दुबळ्यांचं स्वराज्य उभं केलं. आणि त्यांच्यासाठी जे पीडित होते, जे खऱ्या अर्थानं दुःखात होते, जे खऱ्या अर्थानं अत्याचार सहन करत होते, त्यांचं साम्राज्य या मातीमध्ये उभा करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आदिशक्ती तुळजाभवानी आणि त्या आदिशक्ती आदिमाईचं वात्सल्य, मांगल्य आणि पावित्र्य जणू काय माणसाच्या जन्माला आलं होतं, असं जिजामातांनी शिवाजी महाराजांना संस्कार करायला सुरुवात केली. एक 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 गोष्ट शिवाजी महाराजांना शिकवायची, शिवाजी महाराजांना शिकवायची, रामायणातल्या महाभारतातल्या कथा कहाण्या शिवाजी महाराजांना सांगायच्या. रामसेतू बांधायचा चालू होता.
दगडामध्ये श्रीराम दगडावर लिहिलं गेलं आणि तो दगड जर पाण्यामध्ये टाकला गेला तर तो तरंगायचा. रामाला वाटलं की एवढी मोठी वानर सेना माझ्यासाठी झटते, माझ्यासाठी पूल निर्माण करते, पत्नी माझी, बायको माझी, पण तिला वाचवण्यासाठी एवढी मोठी वानर सेना माझ्यासाठी पूल तयार करते, मी सुद्धा एक खारीचा वाटा का होईना एक दगड उचलून तरी पाण्यामध्ये टाकावा. म्हणून श्रीरामाने एक दगड हातामध्ये घेतला. दगड हातामध्ये घेतला श्रीरामाने आणि तो पाण्यामध्ये फेकला. आश्चर्याची गोष्ट अशी, तो दगड पाण्यामध्ये बुडला आणि श्रीरामांना आश्चर्य वाटलं, ज्या दगडावर माझं नाव लिहिलं जातंय तो दगड पाण्यामध्ये तरंगतोय आणि स्वतः मी टाकलेला दगड पाण्यामध्ये बुडतोय, असं का होतंय? लक्ष्मणाला विचारलं आणि लक्ष्मण सांगता झाला, रामा अरे ज्या दगडानं तुला सोडलं, ज्या दगडानं तुझा त्याग केला तो दगड बुडल्याशिवाय राहणार आहे का? या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहासही असा आहे. हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांशिवाय अपुरा आहे आणि शिवाजी महाराज या महाराष्ट्राशिवाय अपुरे आहेत. असं नातं महाराष्ट्राचं आणि शिवाजी महाराजांचं, या मातीचं आणि या शिवाजी महाराजांचं जडलं गेलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की महाराष्ट्र आठवतो आणि महाराष्ट्र म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज आठवतात. एवढं मोठं छत्रपती शिवाजी महाराजांनी 350 वर्षांपूर्वी या मातीमध्ये घडवलं होतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांना ठाऊक होतं स्वराज्य उभं करणं ही सोपी गोष्ट नाही. संयमानं स्वराज्य उभं करायचं आहे तर सातत्यानं आपल्याला काम करावं लागेल. शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये शिवाजी महाराजांचं 50 वर्षाचं आयुष्य, अनेक अडचणी आल्या. स्वराज्यावर अफजल खान चालू आला, स्वराज्यावर शाहिस्ते खान चालून आला, स्वराज्यावर जयसिंग चालून आला, शिवाजी महाराज आग्र्यामध्ये कैद झाले. अनेक प्रसंग शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये आले. पण प्रत्येक प्रसंगातून शिकण्यासारखी गोष्ट अशी, शिवाजी महाराज प्रत्येक प्रसंगामध्ये संयमानं, प्रत्येक प्रसंगामध्ये अतिशय नियोजन पद्धतीनं, प्रत्येक गोष्टीच्या चौकटीमध्ये, त्या चौकटीमध्ये ठेवून प्रत्येक गोष्टीला बारकाईने पाहून शिवाजी महाराजांची मोहीम आखायचे आणि शिवाजी महाराज यशस्वी व्हायचे. कुठं शिवाजी महाराज आतापर्यंत हरले नाही. हरलेला जर इतिहास कुठला असेल तर तो पुरंदरच्या तहाचा. पण तह म्हणजे मुळी हारही नाही आणि जीतही नाही. तह म्हणजे केलेला एक समझोता असतो. त्या तहामधून शिवाजी महाराजांचा तह, 1600 मध्ये झालेला शिवाजी महाराजांचा पुरंदरचा तह आपल्याला अनेक गोष्टी शिकवून जातो. आज तुम्ही अफजल खानाचं बोट, शाहिस्ते खानाचं बोट, आग्र्याची भेट आणि सुटका या गोष्टी वाचल्या नाहीत. शिवाजी महाराजांचा कुठलाच इतिहास नाही वाचला तरी चालेल, पण शिवाजी महाराजांचा तह एकदा वाचा. तो तह आपल्याला शिकवून जातो की शिवाजी महाराजांचं कर्तृत्व कसं होतं. शिवाजी महाराजांचं जयसिंगासोबत तह चालू होता. शिवाजी महाराजांकडे जेमतेम 40 किल्ले होते. त्या 40 किल्ल्यामधले 23 किल्ले त्या तहामध्ये त्या जयसिंगाला, त्या मुघलांना शिवाजी महाराजांना द्यावे लागले. सोपं नव्हतं. 80,000ची फौज घेऊन आला होता स्वराज्यावर चालून, फक्त 40 किल्ले आणि अवघ्या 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 परिसराचं ते शिवाजी महाराजांचं स्वराज्य एवढं बुडवायला औरंगजेबानं 80,000ची फौज पाठवावी आणि मग पर्याय नव्हता, समझोता करण्यात पर्याय नव्हता. शिवाजी महाराजांना माहित होतं इथं बुद्धीचा वापर करावा लागेल, इथं शक्तीचा वापर करून चालणार नाही. शिवाजी महाराजांना ठाऊक होतं इथं जर आपण शक्तीचा वापर केला तर आपल्या मुठीतल्या 5 बोटाने एवढे आपली मावळं सगळी खर्ची पडतील आणि स्वराज्याचं स्वप्न इथंच गाडलं जाईल. म्हणून शिवाजी महाराजांनी तह करायचं ठरवलं. 23 किल्ले दिले त्या औरंगजेबाला, पण राजकारण बघा, आजचं शिवाजी महाराजांचं तेव्हाचं राजकारण बघा, शिवाजी महाराजांनी 23 किल्ले दिले असं आपण इतिहासामध्ये वाचतो, पण मुळी शिवाजी महाराजांनी 17 किल्ले दिले होते. एकाच किल्ल्याला 6 वेगवेगळी नावं देऊन शिवाजी महाराजांनी तेव्हा खेळलेलं राजकारण, हे राजकारण आज आम्हाला शिकून जातं की सध्याच्या काळामध्ये चाललेलं हे गलिच्छ राजकारण या राजकारणापेक्षा कैक पटीने मोठं असणारं शिवाजी महाराजांचं राजकारण हे खऱ्या अर्थानं आजच्या पुढाऱ्यांसाठी मला वाटतं आदर्श आहे. शिवाजी महाराज कोणासाठी आदर्श नाही, शिवाजी महाराज हे युवकांसाठी आदर्श आहेत, शिवाजी महाराज हे वृद्धांसाठी आदर्श आहेत. शिवाजी महाराज हे चालतं बोलतं खऱ्या अर्थानं व्यासपीठ आहे. शिवाजी महाराजांकडून प्रत्येक गोष्ट घ्यायला पाहिजे. आदर्श हा मानायचा नसतो, आदर्श हा निभावायचा असतो. आदर्श आपण मानतो पण तो निभावत नाही. तुम्ही स्वतः बघा, आपण धर्माच्या बाबतीत सुद्धा तशीच गोष्ट करतो. आपण धर्म मानतो पण ते निभावत नाही. खऱ्या अर्थानं निभावणं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट असते. ज्या दिवशी आपण प्रत्येक गोष्ट निभावायला सुरुवात करू, ज्या दिवशी आपण प्रत्येक गोष्ट खऱ्या अर्थानं अंमलबजावणी करू आपल्या आयुष्यामध्ये, तेव्हा जाऊन कुठेतरी सकारात्मक बदल घडत असतात. शिवाजी महाराज म्हणजे काय जर कोणी ठणकावून तुम्हाला विचारलं तर त्याला सांगायचं, इतिहासाला पडलेलं एक देखणं स्वप्न म्हणजे शिवाजीराजे. एका हातात लखलखणारी तलवार घेऊन झुंजणारा एक रणधुरंधर योद्धा म्हणजे शिवाजीराजे. थंड रक्ताच्या हिमातून उसळलेल्या गरम रक्ताचा फुवारा म्हणजे शिवाजीराजे. मातीमध्ये अश्रू ढाळणाऱ्या आमच्या या मातांची स्फूर्ती म्हणजे शिवाजीराजे. आणि आसमंतात विखुरलेली आई जिजाऊंची कीर्ती म्हणजे शिवाजीराजे. आई जिजाऊंची.